नाव बघू शकता एकदा, पुन्हा एकदा. एकदम चॉकलेट सारखी गोड नाव टाकले मिनी पण. सक्षम पाटीलने केले.
पनवेलवाला,
मुंबई छंद नाव बघू शकता यांची तिघांचा फोटो साईड. पहिला नाव वैष्णव, दुसरा पण वैष्णव, तिसरा रिषभ म्हात्रे, सक्षम म्हात्रे, त्यानंतर लव you Sujal Aniket पालकरीने टाकले. त्यानंतर यो बैलाचं नाव आहे, त्यानंतर यो विशू, यो कालती बिलती नावं आहेत बंटीन ते अजून आयुष. Guys, welcome to new blog. तर गाईज, मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो, तुम्ही नावं टाका तुमची कमेंटमध्ये, मी तुमचं नाव हाकायचो कारेल. तो काय आतापर्यंत दोन नावं तर आले आणि तुम्ही बघू शकता किती नावं टाकेल मी संध्याकाळी. बघा, जेवढे येतील तेवढं टाकेल. आणि आता आहे ऑन ड्युटी. <laughs> आजची तारीख किती? 14 तारीख. 14 तारीख, 14 दिवसांनी मी फक्त माझा ह्यो दुसरा दिवस काम होय. मरच जर सुट्ट्या असतात मध्ये. तिकडे जगूबाई आहे आज. जगूबाई खूप दिवसानंतर दिसले तुम्हाला ब्लॉगमध्ये. आणि काही नावं टाका कमेंटमध्ये धराधर. अजून आपल्या फोनात जरा चार्जिंग होत ना, म्हणून जरा मी एडिटिंग करत ना. चार्जिंगचा विषय चालू, जरा चार्जर पण घ्यावं लवकरच. धमाल बोल, कुठला तिकडे केले तरी कुणी. गाईज, आता आले आपण घरी डायरेक्ट. रात्र झाले आणि काही ब्लॉग शूट केलं नाही. तर आपण गाईज आपले जे कमेंट आलेले आहेत त्यांचीच नावं घेणार आहे आपण, कमेंट करणार आहे हातावरती. ते आद्या भाई आणि निर्भय भाई जरा कॉलिंगवरती बिझी आहेत, काय विषय काय माहिती नाही. आपली जरा स्टँड पण आणले आपण आणि ते दोन स्टँड आहे बघा निर्भय भाईचं. हे बघा, एक यो आहे, हे आपल्याकडनं असलं सेम टू सेम आपण दोन आणलेलं आहे. आणि यो त्यांनी एक ब्रँडेड आणले, आपाप फिरतो यो. आणि यो योच तो किंग मेकर इथे बसले. आता तुमची सगळ्यांची नावं करता आता हो. अजून कमेंट करा गाईज तुम्ही, अजून करू आपण नावा. ते कसं हात भरतो बघा, जास्त ना सहा सात नावं आहे आपल्या मित्रांची खास. धराधर नाव करू, तुम्ही पण कमेंट करा, तुमचं पण नाव करू. सो गाईज, आता मी नावं करायची सुरुवात करता हो. आणि डायरेक्ट नावं करले तुम्हाला दाखवतो कोणचे कोणचे नावं आहे ते. सात नावं आहे फक्त, सात बस. सो गाईज, नाव बिव काढले सुजल भाईले तुमची, त्यावेळी कमेंट केलं, त्यांचे नाव काढले, बघू शकता. पहिलं नाव आहे गाईज, बघू शकता, तुम्हाला दाखवता यो गपचूप बघा. पहिलं नाव आहे वैष्णव, वैष्णव म्हात्रे बघा. फर्स्ट वैष्णव म्हात्रेने कमेंट केलेलं आहे सगळ्यांना पाहिला. आणि वैष्णव भाईला धन्यवाद, धन्यवाद भाई. डायरेक्ट VIP नाव टाकतो वैष्णव म्हात्रे. आणि दुसरा पण आहे परत वैष्णव म्हात्रे, रिषभ आणि सक्षम जो कमेंट केलेला आहे रिषभने, रिषभ भाईने पण तीन कमेंट केले, याची पण नावं टाकले बघा. त्यानंतर हे यो बायलाचं नाव आहे काही सक्षम पाटीलने टाकले बघा, पन्ना पन्नास आहे कुठला, त्याचं पण नाव आहे. आणि त्यानंतर हे अजून एक यो विशू, योगुंचं नाव आहे, आपल्याला माहिती ना परफेक्ट समजेल थोडं दिवसांत. आणि काही यो आहे बंटी, बंटीने पण कोणतरी कमेंट केले आहे, त्याचं बंटीचं पण नाव टाकलं. आणि त्यानंतर यो काय आहे आयुष, आयुषचं पण नाव आहे, बघू शकता गाईज. किती सात नाव आहे वाटतं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10 नाव आहेत. आणि गाईज यो एक आहे लव you, love you Sujal आहे गाईज.
अनिकेत पालेकरनी खास आपल्या दोस्ताने आपल्याला comment केले, love you Sujal. Love you too Aniket भाई. का 25 यू काम. सो गाईज, आजची एवढीच नावं होती आणि गाईज, अजून नावं comment करा, तुमची सगळ्यांची नावं टाकेल सुजल भाई. आणि आता बघत राहा. परत सांगतो गाईज तुम्हाला, पहिलं नाव आहे तो वैष्णव, बघू शकता साईडला स्क्रीनवरती फोटो आहे, वैष्णव म्हात्रे. आणि दुसरं नाव आहे परत एकदा रिषभ, स्वतःनी comment केलेलं आहे. तीन नावा, पहिलं तर आहे वैष्णव, त्यानंतर आहे सक्षम, त्यानंतर रिषभ. हे तीन नावं बघू शकता, यांचे तिघांचा फोटो साईडला. त्यानंतर येतो तो आहे आपला लव you Sujal. हे नाव आपल्याला अनिकेत पालेकरनी आपल्या खास जिगरी दोस्तानी केलेलं आहे. लव you to बाबा. त्यानंतर आहे ह्यो कुठल्या रे बैलाचं नाव आहे काही, सक्षम पाटीलने केलेलं आहे.
पनवेलवाला, रायगडवाला.
तो पण बैल फुल छंद आहे त्याला, छंद नाही तो वेड आहे त्याचा. त्यानंतर 50-50 आहे लास्टला, हर्ष 50-50. त्यानंतर काय घेऊ, विशू, वैशू, वैशू एक आहे वैशू. वैशूचं पण नाव आपण टाकलेलं आहे. तो आपल्याला काय आयडी नाही, आयडिया नाही त्याचा, काय फोटो आपल्याला काहीच ना, कोण येतो. तर नक्की ब्लॉग बघत राहा भावा. आणि वैशू कोण आहे का पोर आहे काय माहित नाही मला पण. त्यानंतर हे बंटी, तो पण बंटी पारधी आहे, पण तो वाटतं आपल्या इथलाच आहे शॉपवाला. त्याला पण काही धन्यवाद भाई. ब्लॉग बघत राहा असंच आणि comment करत राहा, तुझं नाव मी टाकत राहील. त्यानंतर एक आहे आयुष, आयुष भावा, तू पण comment करत राहा, तुझं पण नाव टाकत राहील. दोन खिलाडी बघा.
मला तू जवळ घेना पोरी, झालो मी तुझा दिवाना.
दो भाई दोलो ता भाई. भाई दोघं पण यांचं ह्योच ब्लॉगमध्ये काय आपल्या comment आलं, ते नावं टाकले. आणि बघा, नावं बघू शकता एकदा, पुन्हा एकदा. एकदम चॉकलेट सारखी गोड नावं टाकले मिनी पण. हे बघा, बघितली ना? माझा तो अजून ब्लॉग बघतो निर्भय म्हात्रे. अरे त्याचे याचे टीव्हीवर हे बघा, आयुष, बंटी, वैशू, विशू का वैशू काय माहिती. आणि बैलाचं नाव आहे 50-50. त्यानंतर लव you Sujal, Aniket पालेकरीने टाकले, लव you to भावा परत एकदा. आणि सक्षम, रिषभ आणि वैष्णव आणि परत वैष्णव. वैष्णवचं नाव फुल फॉर्ममध्ये आहे, वैष्णव भाई ब्लॉगमध्ये पण आहे. आणि काही चला, बंटी ब्लॉगचा पण मेसेज आलेला आहे चालू मध्ये, जागेत मेसेज आले बघा. ब्लॉग बघतो भाईला अजून टाइम आहे, त्याचं पण नाव टाकतो. भाई तुम्ही बिंदास मेसेज करा, सगळ्यांची नाव टाकील, हात भरून टाकू ना, आपल्याला जरा मजा येते नाव टाकायला. शो आहे आपल्या, त्याला माहिती आहे ना निर्भय, येतो ना कधी पण इथं. काय टाकले? बिग फॅन दादा, माझं पण नाव प्लीज. तुझं नाव टाक भाई, तुझं नाव टाक. काय तो एड घेतो थोडी माझी. भाईचं फुल सबस्क्राईब आहे.
कुठे बघ सबस्क्राईब माझं.
हे बघ किशू, किशू भाईचं सबस्क्राईब बघा, 1050 आहे ना, 1050 म्हणजे हे बघ एवढं पेन बसतील तिथं.
ये बघ.
त्या जाऊ दे काही, मी आजचा ब्लॉग, हो हो ते नको स्क्रीनशॉट टाकू मला.
अरे ये बघ, ये बघ.
हो आजचा ब्लॉग मी तुम्हाला इथंच एंड करतो आणि तुम्ही पुन्हा एकदा comment करा, मी पुन्हा एकदा राडा करणार.
आता ये
आता जरा स्टाईल मध्ये नाही टाकली नावा, भले थोडंफार कमी दिसलं असेल आपले. आणि एडिटिंगसाठी आपला टाइम नाही गाईज, कारण की आपला चार्जर झाले खराब. काय निर्भय भाई?
खराब.
गायब गायब, फरार. चार्जर गेलेला म्हणून तर विक्री येतो भीक मागायला.
चार्जर.
चार्जर तुला काय वाटलं?
चॅनल.
चॅनल. सो गाईज, हे बघा, ब्लॉग बघतो का?
मी तुमचं नाव आता करेन, कुठं पण करेन, छाती करेन, कपाला पण करेन.
गाईज, मी बोललेलो तुमचं नाव काढेल तर काढला. हे बघा, पुन्हा एकदा दाखवतो. पहिलं नाव आहे वैष्णव. बघा, थांबा जरा, ब्लर झाले. पहिलं नाव आहे वैष्णव, दुसरा पण वैष्णव, तिसरा रिषभ म्हात्रे, सक्षम म्हात्रे, त्यानंतर लव you Sujal Aniket पालकरीने टाकले. त्यानंतर यो बैलाचं नाव आहे, त्यानंतर यो विशू आहे, कालती बिलती नावं आहेत, बंटीन ते अजून आयुष आहे. आता निर्भय भाईचं पण नाव टाकायला लागेल जरा, टाकता बघा, comment करतो तो. आणि चालतं गाईज, थांबा, त्याचं नाव पण टाकून दाखवतो. थांबा थोडं थांबा. सो गाईज, निर्भय भाई काय comment करतो? निर्भय काय comment करतो? निर्भय भाईने comment केले, बोलतो कपाला नाव कर. भाई काल काय राव त्याला, बरं तू लिहूच होता, मला लिवायला जमणार ना. हे काय अर्थ का? काय काय इच्छा आहे तुझी?
नको.
नको बोलतो मग, चला जाऊ दे, मग करू आजचा ब्लॉग इथं एंड. चला गाईज, 100%, बाय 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 बाय. तुम्ही नाव टाका, कपाला पण नाव करेल सुजल, फक्त करायला तयार पाहिजे कोणतरी. कुलाल कुलाल सर थोडा. सो गाईज, सगळं आपलाच ब्लॉग चालू आहे. चालतं काय, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. comment करा, मी वाट बघतो. जो मी बैलाचं नाव टाकले, यो 50 टाकले नाही घालते, तो 50 नाही होता, तो 500 होता. मी 50 टाकला चुकून. मी काय लक्ष दिलं ना, मी फक्त आठवलं फक्त काय होतं, मग वाटलं 50 आहे. सॉरी, माफ करा. चल गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि यो नाव परत एकदा टाकू आपण आणि सगळे मोठं नाव होतं बघा. चला बाय बाय, comment करा धडधड.